जय शिवराय. मध्यंतरीच्या काळामध्ये जे व्हॉट्सअपचे स्टेटस आणि व्हिडिओज माझ्या आले, यावरून पुन्हा एकदा चर्चेला सुरुवात बऱ्याच ठिकाणी झाली की दादा फार टेन्शनमध्ये दिसत आहेत. काही लोक तर म्हणतात त्यांची प्रवृत्तीच ती आहे, सारखे अस्थिर असतात, ठाम कशावरच नसतात वगैरे वगैरे. पण हे सगळं जरी खरं असलं तरी हेही तितकंच खरं आहे की आज विधानसभेची निवडणूक अशाच एका माणसाने जिंकली आहे. फक्त त्याचा कोणी दिल्लीत बसलेला नसल्यामुळे त्याला ते प्रमाणपत्र नाही मिळालं आणि जे घोटाळे करायचे ते घोटाळे झाले. याचं कारण कधी कळालं का या लोकांना? याचं कारण एकच आहे का हा माणूस सच्चा आहे, इमानदार आहे, लोकांबरोबर हा इमानदारीने राहतो. याचं बाकी काही असो, पण हा लोकांना गद्दार नाही होत आणि म्हणून हे मतदान पडत असते. आश्चर्याने थक्क झालेत लोक दिल्लीतले आणि मुंबईतले की एवढं मतदान घेतलं तर कसं घेतलं? फक्त इमानदारीवर घेतलंय. आणि आता अशी एक परिस्थिती तयार झालेली आहे की अशा पद्धतीने दैदिप्यमान यश मिळवून देखील कुठेतरी आज त्याचा जो औपचारिक म्हणजे प्रमाणपत्र मिळून आमदार घोषित होणे, ज्याला आपण म्हणू साध्या सोप्या भाषेत, ते होत नाहीये. त्यावेळेला या देशाची काय स्थिती आहे हे आता समजून घेणं काही फार उरलंय असं मला वाटत नाही. अख्खा देशच ताब्यात घेतलाय, एअरपोर्ट्स, पोलीस स्टेशन सगळं यांच्या ताब्यात आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काय निर्णय घ्यायचा आहे पुढचा, याला अनन्यसाधारण महत्व आहे. आणि आमचं कुटुंब जर म्हणाल तर सातत्याने लोकांच्या हिताचाच निर्णय घेत गेलेला आहे. आणि आता लोकांचं हित कशात आहे अशा पद्धतीचाच विचार ज्यावेळेला आम्हाला शिवतो त्यावेळेला काही निर्णय नाईलाजाने घेणं आता भाग आहे असं मला वाटतंय आणि तो निर्णय मी लवकरच जाहीर करीन. धन्यवाद.